तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की येणाऱ्या काही महिन्यामध्ये म्हाडाची मुंबई मंडळाची लॉटरी, konkan मंडळाची लॉटरी, सिडकोची लॉटरी आणि पुण्याची म्हाडाची लॉटरी अशा चार प्रकारच्या लॉटरीज जाहीर होणार आहेत आणि कुठेतरी त्याची तयारी त्या त्या संबंधित विभागामध्ये सुरू असल्याचं वृत्त आपण पाहिलेलं आहे. त्याच्यावरती आपण वेगळा भाग बनवलेला आहे. त्याचं आपण सांगितलं होतं की म्हाडा सिडकोची 35,000 घरे लवकरच मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे लॉटरीसाठी नेमकं तयारी कशी करावी, आवश्यक कागदपत्रे कोणती, हा आपण भाग बनवलेला होता. आणि याच्यानंतर मित्रांनो, अनेकांनी कमेंट्स केलेले आहेत, अनेकांनी काही शंका विचारलेल्या आहेत आणि ते शंकाचं निरसन होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं माझ्या आई किंवा वडिलाच्या नावे घर आहे तर मी फॉर्म भरू शकतो का, किंवा माझे SRAमध्ये घर आहे, माझं झोपडपट्टीमध्ये घर आहे तर मी फॉर्म भरू शकतो का, किंवा जसं सांगितल्याप्रमाणे जे काही वाईफ हाऊस वाईफ असेल तर तिला ITR कसं द्यावं, हाही प्रश्न केलेला आहे. काहींनी हा प्रश्न केला की या काही म्हाडाच्या लॉटरीसाठी काही एज लिमिट आहे का, असे काही प्रश्न आलेले आहेत. किंवा माझं सिडकोमध्ये घर आहे, मला म्हाडात भरता येईल का, किंवा म्हाडात घर आहे तर सिडकोत भरता येईल का, असे काही कमेंट्स केलेले आहेत. त्याशिवाय पती आणि पत्नी दोघांचंही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट गरजेचं आहे का, किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट दोघांचंही आवश्यक आहे का, असे काही प्रश्न आलेले आहेत. किंवा माझं उत्पन्न अमुक अमुक आहे किंवा माझं उत्पन्न 15 आहे, माझं उत्पन्न 15-20 हजार आहे तर मी कोणत्या उत्पन्न गटामध्ये येतो, असेही काही प्रश्न आलेले आहेत. किंवा मला अमुक अमुक ठिकाणी घर घ्यायचं, मग त्यासाठी मी कोणत्या मंडळामध्ये अर्ज करायला पाहिजे, असे काही महत्त्वाचे प्रश्न आलेले जे अपकमिंग लॉटरीच्या संदर्भात किंवा अपकमिंग लॉटरीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि आज आपण या प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काय आपण व्हिडिओ बनवला मित्रांनो, त्याच्यात आपण सांगितलं होतं की काही महत्त्वाच्या ठिकाणी घरे उपलब्ध होणार आहेत आणि त्या अनुषंगाने तुमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर असणं आवश्यक आहे. त्याच्यात Aadhaar card, PAN card, domicile certificate, caste certificate, validity certificate याच्या संदर्भात आपण भाष्य केलेलं होतं. पण आता त्याच्यानंतर सुद्धा अनेकांना हेच कन्फ्युजन आहे की मग आम्ही नेमकं पत्नी कामाला आहे किंवा पती, आम्ही दोघेही जॉबला आहोत किंवा दोघांपैकी एकच जण जॉबला आहे, तर अशा वेळेस काहींचे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. म्हणून आजच्या प्रश्नाची सविस्तर उत्तरे पाहण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया आजच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे. आता आपण जे काही उत्तर प्रश्न घेतोय ते सिरियल वाईज घेतो. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ते सगळे प्रश्न दिलेले आहेत. मला इथे नाव घेणं शक्य होणार नाही कारण नाव दिसत नाही, तुमचं लॉग इन ID दिसतोय, तर इथे मनोज आदमाने असं काहीतरी नाव दिसतंय इथे.
चाळीमध्ये घर असेल तर मी भरू शकतो का? हा प्रश्न अनेकदा विचारला जातो की माझं चाळीमध्ये घर आहे, माझं झोपडपट्टीमध्ये घर आहे, तर मी यासाठी अर्ज करू शकतो का? लक्षात घ्या मित्रांनो, तुमचं जर चाळीमध्ये घर असेल तर तुमची चाळ कशी आहे, अधिकृत आहे का अनधिकृत आहे, म्हणजे त्याचे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत का नाही आहेत. कारण दोन प्रकारचे चाळी असतात. एक अधिकृत चाळ असते ज्याला शासनाची मान्यता असते, तिथे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स असतात, तुमचे सगळे बिल्स तुम्हाला पे करावे लागतात, म्हणजे तिथे तुमचं लाईट बिल असेल, PROPERTY टॅक्स असेल, इतर जे काही रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल त्याची पूर्ण केलेली असते. तिथेच अनधिकृत चाळी असतात ज्याचे कुठले डॉक्युमेंटेशन नसतं, त्याचे काही रेकॉर्ड नसतं, त्याच्यामुळं त्याही चाळीमध्ये काही लोक राहतात. इथे जर तुमची चाळ अनधिकृत असेल, तुमचं काही लाईट बिल नाही किंवा काहीच तुमचे डॉक्युमेंट्स नाही, तर ती चाळ ही घर म्हणून कन्सिडर केली जात नाही, तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. पण जर तुमची चाळ अधिकृत आहे, त्याचे डॉक्युमेंटेशन प्रॉपर आहे, सरकारकडे नोंद आहे, तर अशा चाळीत राहणाऱ्यांनी जर समजा तुम्ही घरासाठी फॉर्म भरत असाल तर मात्र लॉटरीत घर लागलं असेल तर लॉटरीत घर लागल्यानंतर म्हाडाकडून तुमच्याकडून हमीपत्र लिहून घेतलं जाईल की जर समजा मी ज्या झोपडपट्टीमध्ये राहतो त्या झोपडपट्टीमध्ये जर भविष्यामध्ये जर रिडेव्हलपमेंट झाली SRAच्या माध्यमातून किंवा भविष्यामध्ये त्या ठिकाणी टावर बनवण्यात आला तर तेथील घरावरती मी कुठल्याही प्रकारचा हक्क सांगणार नाही, मी त्याचा लाभ घेणार नाही, असं तुम्हाला हमीपत्र म्हाडाकडून लिहून, mhada तुम्हाला लिहून घेतलं जाणार आहे आणि म्हणून तुम्हाला हे देणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतरच तुम्हाला त्या लॉटरीतील घराची पजेशनची प्रक्रिया पूर्ण होईल, अन्यथा तिथेच ते घर रद्द केलं जाऊ शकतं किंवा रद्द केलं जाईल. म्हणून तुम्हाला दोन चॉईस असणार आहेत, एकतर झोपडपट्टीमध्ये SRAमध्येच तुम्ही झोपडपट्टीमध्येच तुम्ही फायदा घ्या किंवा मग तुम्ही म्हाडाच्याच लॉटरीचा फायदा घ्या. तिथेच दुसरा एक प्रश्न आहे, SRAमध्ये घर असेल तरी सुद्धा तुम्हाला हाच नियम लागू असणार आहे. SRAमध्ये घर आहे याचा अर्थ तुमचं तुमच्या नावावर त्या ठिकाणी घर आहे. SRAचे घर अनधिकृत नसणार आहे, ते अधिकृत असणार आहे. आणि म्हणून जर तुमचं SRAमध्ये घर असेल तर तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकत नाही, कारण तुम्ही शासनाच्या योजनेचा ऑलरेडी फायदा घेतलेला आहे, शासनाचं SRAच्या माध्यमातून तुम्ही घर घेतलेलं आहे. पण ते जर घर कौटुंबिक असेल, म्हणजे तुमच्या आईवडिलांच्या नावे असेल, तर मात्र तुम्ही त्या इतर याच्यासाठी तुम्ही नक्कीच अर्ज करून लॉटरीतील घर तुम्ही नक्कीच मिळवू शकता. इथे दुसरा एक प्रश्न आहे मित्रांनो महत्त्वाचा, 20,000 पगार असल्यावर कोणत्या उत्पन्न गटात फॉर्म भरता येईल? निलेश यांनी विचारलेला आहे. जर तुमचं 20,000 उत्पन्न असेल मित्रांनो मासिक, तर तुम्ही EWS अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटामध्ये अर्ज करण्यास पात्र आहात. मी तुम्हाला आत्ता चारही उत्पन्न गट सांगतो. ज्यांचं मासिक उत्पन्न 50,000पर्यंत आहे ते सगळे EWS अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटामध्ये येतात. ज्यांचं मासिक उत्पन्न 50,000 ते 75,000च्या दरम्यान आहे ते सगळे अल्प उत्पन्न गटामध्ये येतात. ज्यांचं उत्पन्न 75,000 ते 1 लाख आहे ते सगळे मध्यम उत्पन्न गटामध्ये येतात. ज्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आहे ते सगळे HIG अर्थातच उच्च उत्पन्न गटामध्ये येतात. मग तुमचं उत्पन्न 5,000 असेल, 10,000 असेल, 15 असेल, 40 असेल, 45 असेल, 49 50 असेल तरी तुम्ही EWS उत्पन्न गटासाठी पात्र ठरता. यानंतर आहे मित्रांनो, बायको जॉबला नसेल तर तिचे डॉक्युमेंट्स काय द्यावे लागतील? आता बघा, हा प्रश्न केला आहे अमित कदम यांनी केलेला आहे. जर बायको जर जॉबला नसेल तर तुम्हाला त्यांचं इन्कम सर्टिफिकेट द्यायची गरज नाही, म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेटची गरज नाही. तुमचे फक्त जॉबला नसतील तरी पण मात्र पॅन कार्ड, आधार कार्ड हे दोन डॉक्युमेंट्स मात्र तुम्हाला देणं कंपल्सरी असणार आहे. हे दोन डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मग त्यांच्या इन्कमचा कुठलाही म्हणजे काहीही प्रॉब्लेम येणार नाही. हा मग तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, तुम्ही पत्नीच्या नावे जर अर्ज करत असाल, दोघांच्या नावे अर्ज करत असाल तर मग पत्नीचं जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. पण जर तुम्हाला पत्नीचा अर्ज करायचा नसेल, फक्त पतीचा अर्ज करायचा असेल तर मात्र तुम्हाला कुठेतरी हे पॅन कार्ड, आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी देणं बंधनकारक ठरणार आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट्स प्रॉपरली ऑनलाईन व्हेरीफाय केले जाणार आहेत. हा मग तुमचा ITR आहे, मिसेसचा ITR नाही, ते जॉबलाच नाही, तर अशा केसमध्ये फक्त तुमचंच ITR हे ग्राह्य धरलं जाणार आहे. कारण तिथे ऑप्शन येतो बोथ, म्हणजे तुम्ही दोघेही जॉब करता का फक्त सिंगल जॉब करता, तुम्हाला तो ऑप्शन क्लिक करायचा आहे. एकटं जॉब करत असाल तर सिंगल म्हणून करायचं की नाही बोथ असेल तर बोथ करायचं. तुम्ही बोथ केलं तर दोघांचं लागेल, सिंगल केलं तर तुम्हाला एकाचंच इन्कम सर्टिफिकेट देणं बंद, इन्कम ITR बोलतोय मी, सर्टिफिकेट नाही, ITR देणं बंधनकारक असणार आहे. यानंतर सौरभ घोगरे यांनी विचारलं आहे, वाईफ हाऊस वाईफ असेल तर, सेम तुम्हाला सांगितलं की हाऊस वाईफ असेल तर त्यांचं इन्कम सर्टिफिकेटची गरज पडणार नाही. पण इथे मी लक्षात घ्या, तुम्ही जर म्हाडासाठी अर्ज करताय तर दोघांचंही हे जे सांगतोय मी पॅन कार्ड, आधार कार्ड हे सगळं बंधनकारक असणार आहे. तुम्हाला जर फक्त तुमच्याच नावे अर्ज करायचा असेल तर तुमचं इन्कम सर्टिफिकेट अर्ज करू शकता. तुम्हाला तुमच्याही नावे अर्ज करायचा आहे, वाईफच्या नावे अर्ज करायचा आहे, पण वाईफ जर हाऊस वाईफ असेल मग त्यांचं काही ना काही इन्कम दाखवणं तुम्हाला बंधनकारक ठरणार आहे. पुन्हा संदेश जाधव यांनी सुद्धा तोच प्रश्न केला की वाईफ हाऊसवाईफ असेल तर ITR कसा आणणार? हाऊसवाईफ असेल तर त्यांच्या ITRची गरज नाही, अर्थात ते इन्कम कमावतच नाहीत म्हणून त्यांचं निरंग राहील, त्याला काहीही करायची गरज नाही. तुम्ही फक्त फॉर्म भरताना इन्कम दोघाचं आहे का एकट्याचं आहे तिथे तुम्हाला एकट्याचं करायचं आहे. याच्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, ठाणे येथे वडिलांच्या नावे घर आहे तर मी माझ्या नावाने ठाणे mhada येथे फॉर्म भरू शकतो का? बघा, ठाणे ते घर हे तुमच्या वडिलांच्या नावे म्हणजे तुमचं कौटुंबिक जे काही वडिलोपार्जित घर आहे त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. तिथेच मात्र तुम्ही जर ठाण्यातील योजनेसाठी फॉर्म भरायला इच्छुक असाल तर नक्कीच तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. पण सध्याची अट काय आहे की तुमचं सध्या घर नसायला पाहिजे, आत्ता घर नसायला पाहिजे. वडिलांचं घर आहे it is okay, पण तुमच्या नावावरती घर नाही. आता नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, संदीप थोरात यांनी केलेला आहे, म्हाडासाठी मिनिमम एज किती आहे? बघा, म्हाडासाठी जर लॉटरीसाठी फॉर्म भरायचा आहे तर एज क्रायटेरिया काय आहे? तर म्हाडासाठी एकच एज क्रायटेरिया आहे, सिंपल आणि एकाच वाक्यात सांगितलेलं आहे, अर्जदाराचे वय हे 18 वर्षापेक्षा कमी नसावे.
हे स्पष्टपणे त्यांनी पात्रता दिली आहे. म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी नसावे, याचाच अर्थ 18 वर्षापेक्षा जास्त असावे. मॅक्झिमम एज लिमिट दिलेली नाही. तुमचं वय 90 आहे, तुमचं वय 95 आहे, तुमचं वय 100 आहे, तरी तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. फक्त तुमचं 18 वर्षापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे, तुम्ही भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, संदीप थोरात यांनीच केलेला आहे. हजबंड आणि वाईफ दोघांचे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल का? अजिबात नाही. जो व्यक्ती अर्ज करतोय, जर पत्नी अर्ज करत असेल तर पत्नीचं व्हॅलिडिटी लागेल, पती अर्ज करत असेल तर पतीचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल, आणि जर दोघंही अर्ज करत असाल तर दोघांचंही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागणार आहे. जो व्यक्ती अर्ज करतोय त्यांचंच व्हॅलिडिटी सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. यानंतर प्रश्न केला प्रियंका मयेकर या आयडीवरून, लास्ट टाईमच्या सिडको लॉटरीमध्ये घर लागलं होतं पण काही कारणास्तव ते कॅन्सल केलं, तर मी पुन्हा अर्ज करू शकते का आणि त्यासाठी प्रोसेस काय आहे? हो नक्की, जर तुम्हाला लॉटरीत घर लागलं असेल, म्हणजे सिडकोचंच नाही, जरी तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीत घर लागलं पण तुम्ही कालांतराने ते रद्द केलं, ते कॅन्सल केलं, त्याची प्रोसेस पूर्ण केली, तुम्हाला रिफंड झालेला आहे, रद्द केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट लॉटरीमध्ये अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही, कारण तुम्हाला फक्त ते घर लागलेलं आहे, तुमच्या नावे झालेलं नाही. आणि म्हाडा आणि सिडकोची अट काय की तुमच्या नावे रजिस्टर नोंदणीकृत घर नसावे. म्हणजे काय की जे दुय्यम निबंधक असतात, सब रजिस्ट्रार असतात, त्यांच्याकडे जर घर नोंदणी केलेलं असेल तर तुम्ही घर घेऊ शकत नाही. जर तुमचा एखाद्या घराचा व्यवहार ऑलरेडी ठरलेला आहे, तुम्ही ॲडव्हान्स दिलेला आहे आणि पुन्हा म्हाडात अर्ज करत असाल तरी तुम्ही घर घेऊ शकता, कुठलीच अडचण येत नाही. फक्त मी सांगितलं त्याप्रमाणे तुमचं ते घराची प्रोसेस पूर्ण झालेली नसायला पाहिजे, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं नसलं पाहिजे. रजिस्ट्रेशन झालं याचा अर्थ तुमच्या नावे ते घर झालेलं आहे आणि म्हणून तुम्ही सिडकोच्या लॉटरीत घर कॅन्सल केलं, it is okay. आणि नवीन सिडकोच्या लॉटरीसाठी तुम्ही अर्ज करताय तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. फक्त तुम्हाला इथे मात्र जे काही सिडकोचे किंवा म्हाडाचे कॅन्सलेशन चार्जेस आहेत ते मात्र तुम्हाला भरणं बंधनकारक ठरणार आहे. यानंतर एक प्रश्न आहे स्नेहल मोरे यांनी केलेला आहे. सर, कास्ट सर्टिफिकेट आहे पण व्हॅलिडिटी नाही, फॉर्म कास्टमधून भरला तर चालेल का? आता मी मागच्या व्हिडिओत क्लिअरली सांगितलेलं आहे की ज्यांना म्हाडाच्या लॉटरीसाठी फॉर्म भरायचा आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे, बंधनकारक आहे, पण व्हॅलिडिटी बंधनकारक नाही. कारण व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही अपलोड करा किंवा नसेल तर तुम्हाला ती लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडिटी काढणं कंपल्सरी असणार आहे. म्हणून जर तुमच्याकडे आता कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी नसेल तरी तुम्ही म्हाडाच्या लॉटरीसाठी फॉर्म भरू शकता. पण लॉटरी लागल्यानंतर पजेशनच्या प्रोसेस दरम्यान तुम्हाला ही सगळी व्हॅलिडिटीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. व्हॅलिडिटी करण्यासाठी म्हाडाकडून पत्रव्यवहार केला जाईल, लक्षात घ्या. म्हणजे जे काही शिफारस पत्र असते, शिफारस पत्राशिवाय व्हॅलिडिटी करू शकत नाही आणि हे पत्र म्हाडाकडून तुम्हाला दिलं जाईल तुमच्या व्हॅलिडिटी ऑफिसच्या नावे. तिथून तुम्हाला सगळी व्हॅलिडिटी प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे लॉटरी लागल्यानंतर. म्हणजे ज्यांची ऑलरेडी व्हॅलिडिटी असेल, काही कारणास्तव केलेली असेल तर मात्र तुम्ही रजिस्ट्रेशन करताना व्हॅलिडिटी अपलोड करू शकता. त्याचा प्रश्न आहे मित्रांनो, कार्लो Z1508 वरून आलेला आहे. मी कल्याणमध्ये राहते तर मी konkan मंडळासाठी फॉर्म भरू शकते का? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण त्या कल्याणमध्ये राहतात आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हाडाची konkan मंडळाची लॉटरी येणार आहे आणि त्याच्यामध्ये कल्याण या ठिकाणी जवळजवळ 2500 घरे उपलब्ध होणार आहेत. जर तुम्ही कल्याणमध्ये राहताय, लक्षात घ्या, नियम असा आहे की तुम्ही संबंधित महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये घर नसायला पाहिजे. संबंधित म्हणजे कोणत्या? ज्या ठिकाणी ही योजना जाहीर झालेली आहे. म्हणजे काय, तर जर समजा कल्याणमध्ये राहत आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर तुमचं घर असेल तर तुम्ही कल्याण डोंबिवली पालिकेच्या हद्दीतील योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. लक्षात घ्या, संबंधित महानगरपालिका असेल, संबंधित ग्रामपंचायत असेल, त्या हद्दीमध्ये ज्या हद्दीमध्ये ती योजना आलेली आहे त्या हद्दीमध्ये तुमचं घर नसायला पाहिजे. मग तुम्ही कल्याणमध्ये राहताय तर तुम्ही कल्याणच्या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमधील घरासाठी तुम्ही अर्ज करू शकता. शिळफाटा आहे, इकडे मानपाडा शिळफाटा आहे किंवा इकडे मुंब्रा आहे किंवा ठाणे आहे, या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. ठाणे महानगरपालिका वेगळी आहे, KDMC वेगळी आहे. म्हणून KDMCमध्ये तुमचं घर आहे तर तुम्ही ठाणे महानगरपालिकेसाठी अर्ज करू शकता, पण KDMC अंतर्गत योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न गेलेला आहे दीपेश यांनी, mhadamumbai 2024ची वेटिंग लिस्ट कधी ॲक्टिव्हेट होणार आहे विक्रोळीची? लक्षात घ्या, जे काही वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की 19 जून ही 75% पैसे भरायची शेवटची मुदत होती. म्हणजे आता 2 दिवसापूर्वी ती मुदत संपलेली आहे आणि आता ज्यांनी ज्यांनी पेमेंट केलेलं आहे त्यांचं कन्फर्मेशन होईल, ज्यांनी पेमेंट केलेलं नाही त्यांना काही दिवसाचा कालावधी दिलेला आहे, पण अजून 3 महिने कालावधी दिलेला आहे, सप्टेंबरपर्यंत पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतरच कुठेतरी कळेल की कोणी कोणी पेमेंट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर कुठेतरी ज्यांनी पेमेंट केलं नाही त्यांची घरे रद्द होतील आणि त्याच्यानंतर त्यांची घरे ही वेटिंगवाल्याला अलॉट केली जातील. म्हणून विक्रोळी येथील किंवा जे काही मुंबई मंडळातील सन 2024चे विजेते आहेत, काही ज्या ज्या ठिकाणी ॲक्टिव्हेशन चालू आहे त्या ते ज्यांनी कॅन्सलेशन केलेले आहेत तेथील विजेत्यांना वेटिंगवाल्यांना घरे अलॉट केलेली आहेत, त्यांना कन्फर्मेशन लेटर आलेले आहेत, पण बऱ्याच ठिकाणी अजून कन्फर्मेशन आलेलं नाही. त्याला साधारणतः 4 ते 5 महिने अजून लागू शकतात, कारण 3 महिन्यापर्यंत पैसे भरायची मुदत आहे आणि त्याच्यानंतर स्पष्ट होईल की किती लोकांनी घरे कॅन्सल केलेली आहेत आणि म्हणून तुम्हाला अजून काही काळ वाट पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हे काही महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो, जे अपकमिंग मुंबई किंवा अपकमिंग सिडको किंवा अपकमिंग म्हाडाच्या लॉटरी संदर्भातले होते. नक्कीच याची प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळालेली असतील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.